इथे विचार की कोणाला बी,
कोणाला विचारू ते सांग.
हो या मामाला विचार, मफरेल घालून बसलेलं
मामा इथं बाया नाचायला त्या का? नाही त्या.
ती बायकोला भेटेत.
काय तर सांगायला लागलाय बायकोला.
याला म्हणायचं गडी जगाला भारी बायकोची आरी.
ए काय तर सांगतोय, बाया कुठं नाचायला त्या?
अरे सुशांत धडधडीत तीन बाया इथं तीन मुरळ्या नाचायला लागले तर ती मामा नाही तर म्हणते म्हणजे
हो इथं बाया नाचायला त्या का?
हा नाचायला हा हाय तर आमच्या सगळं मामा.
नाचायला लागले त्या का इठायला लागले त्या?
एक तर माणूस आमच्या बरोबर आहे, गावची गाव तुझ्याकडे राहू दे, काय मला घेणं देणं नाही.
अरे कुठल्या पण माणसाला विचार बाबा, इथं बाया नाचत नाही त्या,
हा आता सांगितलं की मामानं मुरळ्या आहे त्या म्हणून,
मुरळ्या आहेत त्या म्हणून सांगितलं.
बाया आहे त्या बाया.
हे त्या मा मला पण काय कळत नाही, तुला पण काय कळत नाही.
हा आणि तुला लय कळतंय काय?
मग ओ मामा इथं बाया नाचत नाही ते का नाही? हा
तुला म्हणलं नाही का मामा बायकोला भेटतंय म्हणून?
ओ महाराज इकडे बघा, इथं बाया नाचले त्या का?
महाराजाकडे जाऊ नको,
बाया नाचते त्या.
महाराजाकडे जाऊ नको.
आता काय सांगावं, पंचायत पडली त्यांना मग.
इकडे इकडे विचार, इकडे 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 समोर सर बसले, सरला विचार
सर बाया नाचते त्या का? नाही त्या, नाही त्या.
ना.
आणि तू सांगायला लागलाय त्यांचा आणि तू दोघांचं सांगायला लागलाय.
मा हा महारा महाराजकडे शिरू नको तिकडं.
महाराज लय भेटत. बर
अरे इथं बाया नाचा लागल्या त्या.
नितीन वाघे, तुम्ही म्हणता इथं बाया नाचायला त्या, पण तुम्हाला कसं काय कळलंय ते बाया इथं नाचायला लागल्या त्या?
आओ हा काय ना आलाय काय तुला कळत नाही काय?
हे मला कळत नाही,
तुला ओळखू चाल नाही काय?
मला समजलंच नाही.
<laughs> अरे इथं बाया नाचायला तुला माहित नाही काय?
अरे तुला कसं काय कळलं इथं बाया नाचायला त्या?
त्यांनी लुगडं घातलंय.
तुझ्या आई काय पोत्यात पाय घाल. अजून एक
मारू नको घे कसं घ्या तोंडाच्या.
मग म्हणलं की तुझ्या आई
मग तोंडा नीट सांग की माराय कुठे घेतलंय काय तुझं मी?
मग आता आता तर सुरुवात झाली बाबा.
असं आहे काय?
हा
अरे ते देवाच्या मुरळ्या नाचायला लागले त्या.
देवाच्या मुरळ्या,
हा त्यांना त्यांना बोलून घेतो का जरा पुढे?
मला त्यांच्यावर संशय आहे बाबा, ती देवाच्या आहेत का नाही ते बघितलं पाहिजे.
संशय अल्ला का मागा बाईच्या कपाळाला कपाळ भरून भंडारा होता,
हा अरे कोण पण भंडारा लावत,
हातात गाठी होती.
हातामध्ये घाटी होती,
मी शंभर टक्के सांगतो मुरळी आहे तिनं.
मग त्यांना बोलवून घे, त्यांची विचारपूस करू.
हा मग एक काम कर, जरा आमच्यामध्ये जाणता जुनता तूच आहे,
काय म्हणजे सर्वात मी मोठा आहे,
तू जरा जाणता जोगताईच,
जोगता आहे,
आपल्या जाणता जुनता.
तेच म्हणलं मला मला कर जोगता,
हा जोगता नव्हे रे, जाणता जुनता.
जाणता जुनता आहे.
आमच्या एवढ्यात जाणकार माणूस तू एकटाच आहे.
होय काय करू बाबा?
तेवढं काय कर, त्या मुरळीबाईला बोलवून घे आवाज देऊन.
बाईला बोलवायचं.
हा आवाज दे, आवाज दे.
ओ बाय,
अरे वजन पडलं पाहिजे, वजन
आईला वजन म्हणजे अजून कसलं जा,
वजन पडलं पाहिजे, वजन.
वजन पडण्यासाठी काय केलं पाहिजे?
ह्या दोघाला बोकांडी घे
म्हणजे माझं वजन पडेल.
म्हणजे वजन जास्ती पडल. हा जा जा म्हणते हो. कशी मी देतो तू पुढे जा म्हण, मी आलो तिकडून.
माझं अंग राहिलं नाही, महिना झाला कार्यक्रम करतोय, ते अंगावर जर हात टाकला तर माझा जीव जायचा.
माझ्या बोखंडी बसायचा. हा
वजन पडलं पाहिजे.
वजन पडलं पाहिजे.
आल्या आल्या बाईला फक्त एक विचारायचं,
आल्या आल्या बाईला विचारायचं.
तो आवाज दिला की ती मुरळीबाई इथे येते.
मी आवाज दिला की ती बाई इथं इथे.
आल्या आल्या मुरळीला विचारायचं,
आल्या आल्या मुरळीला विचारायचं, ओ बाई नमस्कार, कुणाच्या कोण,
ओ बाई नमस्कार, तुम्ही कोणाच्या कोण, तुमच्या कपाळाला भंडार आहे,
तुमच्या कपाळाला भंडारा आहे, हातामध्ये गाठी आहे, कुणीकडं आला आणि कुणीकडे निघाला, तुमचं लग्न झालंय का?
हातात घाटी आहे, तुम्ही कुणीकडनं आलाव, कुणीकडं निघालाव, तुमचं लग्न झालंय का, तुम्हाला नवरं किती, आपलं लेकरं किती, लेकरं किती,
ऐक, तुझी तू नवऱ्याचा विचार तवर मी खाली बसतो.
लेकर लेकरं किती.
लेकर किती एवढंच विचारायचं आहे.
हा हा बाईला आवाज दे.
बाईला हाक मारू. हो बाई.
कोण आहे?
हा बाई भांगारवाला आलाय, काय असेल तर द्या लोखंड पाताळ चाळणी कबशी काला आले.
मित्रा मी हाक मारतोय आणि तू तिला सांगतो काय भंगारवाला आहे, मी भंगारवाला दिसतोय रे.
लका ती केस अशी उभा केली ती करंट लागली आणि झाली ती.
मग भंगारवाले केस वर करते ती काय?
आणि काशीगावला गेले ती कसे लावते ती मोठाच्या मोठं कुकू, तसं मोठं रड कुकू लावलं या,
तसं म्हणू नको, पोरं माझ्याकडे बघते ती.
तसा दिसाय बी लागलाय छान.
होय, बाईला हाक मारायची.
हा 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 आवाज दे.
ओ बाई,
कोण आहे?
हा बाई संडास साफ करणार आलेत,
मी तसला आहे वरे.
मग तुझ्या गाडीवर नंबर लिहिता की टाकी साफ करून मिळेल म्हणून,
अरे पेट्रोलची टाकी साफ करून का संडासाची?
असं आहे काय?
हा
मग ती गाडीवर नंबर होता टाकी साफ करून मिळेल, मला वाटलं तसलंच काम करायला लागला काय की.
येतो का माझ्या संग काम करा?
नको नको आवाज दे आवाज दे.
आवाज देऊ. ओ बाय,
कोण आहे?
ए मी तुझा नवरा आहे.
मी हाक मारतो तू हो नवरा.
असं तू म्हण,
मी जातो परटी घेऊन तुळजापूरला.
तू म्हण रे नालाय का तू म्हण, ते कशाला म्हणतो या?
मी म्हणतोच की मग कशाला लागा मध्ये बोलतोय?
हे काय बारा महिन्यात रेडा सोडू नका, पाणी जाऊन मसर खाली बसते ती. हे असं पाणी जाऊ की या म्हशी खाली बस, तिकडे न्या, तिकडे ह्यांना तिकडे वडून बांधा, वडून बांधा तिकडे, त्यानंतर आणा. सुशांत ए अल्ला का जानवा फिनवरावर तुला कामाला ठेवला होता का?
हो बाय, काय झालं?
अरे बाया माणसाला जरा नाजूक सोजवळ बोलावं.
म्हणजे बाया माणसाला प्रेमळ हाक मारली पाहिजे.
आहो बाई म्हणाव का, हे बाय बाईला काही वीस किलोमीटर थांबायची नाही, पळ सुटली म्हणजे.
म्हणजे म्हणजे बाया माणसाला नाजूक बोललं पाहिजे.
नाजूक बोलावं.
बरोबर आहे
बाया माणसा एकतर बेकोडा स्वभाव असतोय, बिबट्या आला की हृदयाचं ठोकं वाढते या, आवाज नाजूक दे,
बायांचा. बर बर बर, बायाला नाजूक आवाज दिला पाहिजे.
हा नाजूक आवाज दे, हा हाक मार, हा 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 आवाज दे.
मारू हाक, बर मारू. ओ बुई,
बुई का पुई?
म्हणला की नाजूक हाक मार.
आहो बाई म्हणा का पुई?
हे बघ बाबा तू इथं बघतोय तू बायाचं.
बरा पुई म्हणला नाही. नाही नाही, तू जरा जरा का गावातला जाणता माणूस आहे म्हणून चांगला आवाज देशील. आवाज दे, आवाज दे.
इकडं वा.
हा आवाज दे.
हो बाई,
येता का नाही?
का करू कुकूची काही?
कर बारकली करू त्याला कुकुची काय?
अरे मग येत नाही की, येत नाही की.
हा आणि बाई हाल्यावर तू काय करणार?
हा बाई आल्या आल्या बाईला म्हण आल्या आल्या तुला मसरावर ठेवला होता काय?
बाई हाल्यावर, बाई हाल्या हाल्या, बाई हाल्यावर का?
झेंडे मामा याला तिकडच्या मसरावर ठेवा, तिकडे निघून. हे असं कर, जरशा आहे त्या मग जरशा.
हा जरशी काय ही कोण? सुशाव बाई आली वाटतंय.
कुठं आईला बाई दिसत नाही ना का? बाई न हो, हे असं दिसायला लागले.
बाई नवा लका ह्याला लका माग बाई आहे काय की लका पाठीमाग. ए इकडे या, इकडे या, इकडे या, इकडे या जरा असं मोठ मोकळ्या पटांगणात या. एकावर एक फिरे काय गेला काही?
इकडे थांबा, इकडे थांबा.
कुठं घराकडे जाऊ द्या का?
तू इकडे तुझ्या तुझ्या दिसलं की तू बाया पळून जाते त्या.
कुठं? हा
तुला बघितलं की बाया पळून जाते त्या.
मला बघितल्यावर
अरे नाक आहे का तुझं नीट?
अल्ला का नकट नाक जरी असलं तर, बुटका जरी असला तर
तू गप बसून शान घे. ओ बाई राम राम.
What is your name?
हा
Nitin रड रड.
आओ कर
मला बाई बोललेले कळना.
बाई बोललेली कळलं आणि रड. गावची गाव रडाय सांगायला लागलाय आणि रड. मला बाई बोललेली कळ नाही.
तुला कळते का? तुला कळत असलं तर बोल.
काय कसं काय मान मला रड म्हण.
बोलतोय तो.
हा ओ बाई नमस्कार.
What is your name?
आता ह्याला शंभर टक्के कळलं.
साधं सोपं बोलती बाईला का?
काय म्हणली रे?
बाई म्हणती वाटीत घाला कोस करून खावा.
कुत्र्याच्या अंगावर बसतील. तुला कळतंय का नाही? बाया माणसाला का ही बाई इंग्रजीमध्ये बोलते बाबा.
बाई इबलीस बोलती का?
हो हा इंग्रजीमध्ये बोलते.
इबलीस का इंग्लिश? तुला कळतंय का?
मला शंभर टक्के कळते.
बोल बोल. तुझी आई तिकडे अमेरिकेला होती
अमेरिकेला असल्यावर इंग्रजी बोलते ती.
का पप्पा तिकडे होता? सारखं जायची आई तिकडे.
हो बाई Ram Ram.
What is your name?
I am double ladies.
बिगल आहे ती बिगलला. डबल लेडीज म्हणजे ह्यात भरती झाले शंभर टक्के आज. डबल लेडीज म्हणले ती.
तुला सांगत होतं का नाही मला काय येत नाही म्हणतोय तर
हा ओ बाई नमस्कार.
What is your name?
आओ आईला बाई, आईला बाई नाव विचार लागली आहे.
हा
काय म्हणते?
बाई ही वन्न
हो
ही वन्ना इकडे इकडे माझं बी हुकाय लागले तुझ्यामुळं.
तुला काय येत नाही आता माझी मी सांगतो. बाई इकडे या. बाई हा म्हणतो तुला का मगा इंग्रजी बोलत होती आता
यान बी तिळंगीला म्हणते बाई,
गपके तुझ्या नादानं तर झालेला का यान बिल.
काहीच कळ नाही मला.
नडी नडी.
नडी म्हणजे चल तुझ्या येडीचा काय तर बोल.
ओ बाई राम राम.
What is your name?
बघा तसंच बोलते रे.
आई आई बाई म्हणावं तिला तसलंच बोल.
ओ बाई राम राम.
What is your name?
अय्यो बाई
आई आई बोल बोल बोल.
आता मोठेपणा सांगतो, आता बाईला भाषा कळली माझी.
कळलं का?
हा
मग बाईला माझा मोठीपणा सांग.
काय म्हणू?
ही गावचा मोठेरियो माणूस, हा लय मोठा माणूस आहे म्हणा.
गावचा मोठा माणूस. हा लय गावचा मोठा माणूस आहे.
गावचा पुढारी पुढारी
गावचा पुजारी
हा निवद गोळा करून खाते.
म्हणला की पुजारी काय
पुढारी म्हणलं का पुजारी?
म्हणजे पंच पुढारी.
हा
गावचा पंच पुढारी आहे म्हणून सांगू.
मोठा मोठा
बाई मोठा मोठा पुढारी आहे म्हणायचं.
मोठा पुढारी आहे म्हणायचं.
बर
आणि बाई काय हलका माणूस नाही, तुम्हाला समोर उभारलेला दिसतंय.
हलका माणूस नाही, समोर उभारलेला दिसतोय.
अहो सकाळ सकाळ संडासला जरी चालला
सकाळ सकाळ संडासला जरी चालला आणि पंख्यावर बसतोय सगळ्या गावावर हाकतोय.
हेलिकॉप्टर घेऊन जाते म्हणायचं.
काय तुझा मोठीपणा असला असतोय बरे मोठीपणा.
आणि का नीट तर बोल की का.
म्हणला की संडासला हेलिकॉप्टर नाही ते काय
अरे मोठीपणा म्हणजे वाढवून सांगायचं.
म्हणजे उगा उगा बाईला उगा उगा म्हणायचं.
पाच पन्नास रेल्वे घरात लावून यायच्या म्हणावं.
खेळण्याचा धंदा बंद केल्यापासून.
मी तुला खेळले एक नाम दिसतोय रे.
अरे मग रेल्वे घरात लावत असते ती का?
अरे मोठीपणा सांगायचा का?
म्हणजे उगा उगा म्हणायचं बाई.
हा हुग हुग.
बर बर बाई.